लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. 24 डिसेंबरपासून डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजे सहाव्या हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा सहावा हप्ता मिळालेला आहे आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजे सहाव्या हप्त्याचे पैसे मिळण्याचे बाकी आहे, त्यांच्याही बँक खात्यामध्ये लवकरच डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता 1500 रुपये जमा होत आहे. पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरूच आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होऊन जातील. आता ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्याप पैसेच मिळालेले नाही, म्हणजे योजनेमार्फत एक महिनासुद्धा मिळालेला नाही, त्या सर्व महिलांकरिता अतिशय चांगली आनंदाची खुशखबर आहे. आणि ज्या बहिणींचे अर्ज बऱ्याच दिवसापासून अप्रूव्ह झालेले होते, परंतु अद्याप पैसे आले नव्हते, त्या बहिणींकरिताही चांगली गुड न्यूज आहे. त्यांच्याही बँक खात्यामध्ये 24 तारखेपासून पैसे जमा करण्यात येत आहे. बऱ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि ही प्रक्रिया डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सुरूच राहणार आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. डिसेंबर महिन्याचे पैसे तर बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेच आहे आणि ज्या उर्वरित महिला बाकी आहे त्यांच्या पण बँक खात्यात जमा होणार आहे. परंतु याच्याहीपेक्षा अतिशय आनंदाची आणि चांगली गुड न्यूज या ठिकाणी लाडक्या बहिणींकरिता आलेली आहे. नवीन वर्षाची सुद्धा बहिणींना खुशखबर या ठिकाणी मिळणार आहे. तर नवीन वर्षानिमित्त लाडक्या बहिणींकरिता काय गिफ्ट आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्याप पैसे मिळालेले नाही, त्या सर्व महिलांना कोणत्या पद्धतीने पैसे मिळणार आहे, कोणत्या महिन्यापासून पैसे मिळणार आहे, किती पैसे मिळणार आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी, योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लगेच तुम्हाला प्राप्त व्हावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या महिलांना योजनेचे पैसे आले नसतील त्यांनी नाही म्हणून कमेंट करायचे आहे. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 महिन्याचे पैसे मिळालेले आहे आणि आता डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा जमा झालेला आहे, त्या महिलांनीसुद्धा कमेंट करायचे आहे. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे आले असतील त्यांनी व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर पहा, डिसेंबर महिन्याचा हप्ता याची बऱ्याच दिवसापासून बहिणींना प्रतीक्षा होती, परंतु आता सर्व बहिणींची प्रतीक्षा समाप्त झालेली आहे आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता सर्व बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता जमा झालेला नाही, अशा सर्व उर्वरित महिलांना डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेच्या आत त्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय महत्त्वाची माहिती पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांना पत्रकारांनी ज्यावेळेस विचारले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, परंतु योजनेमार्फत अद्याप ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही त्यांना कोणत्या पद्धतीने पैसे मिळणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पुन्हा नवीन अर्ज कधी करता येणार आहे, यावर बोलताना महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सर्व काही सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण समजणार आहोत आणि नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना काय मिळणार आहे यावरही अतिशय चांगले उत्तर या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेले आहे. तर पहा, महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांना 9 ऑक्टोबरला शेवटचा DBT करण्यात आला. त्यावेळेस महाराष्ट्र राज्यातून 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच 2 कोटी 34 लाख महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या आहे आणि 2 कोटी 34 लाख महिलांना योजनेमार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि काही महिला अशा होते की त्यांचे बँक खात्याला आधार लिंक नसल्याकारणाने त्यांच्या बँक खात्यात पैसे टाकता आलेले नाही. परंतु आता ज्या महिलांना पैसे आले नव्हते मधून 12 लाख महिलांचे DBT complete झालेले आहे. म्हणजेच 12 लाख महिलांनी आपल्या बँक खात्याला आधार लिंकिंग करून टाकले आहे आणि या 12 लाख महिलांच्या बँक खात्यातसुद्धा डिसेंबरचा हप्ता टाकण्यात आलेला आहे आणि आधीचे बाकी राहिलेले पैसेसुद्धा या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. म्हणजेच ऑक्टोबरपर्यंत 2 कोटी 34 लाख महिला यामध्ये पात्र होत्या आणि आता अजून 12 लाख महिला, इतक्या महिलांना योजनेमार्फत पैसे देण्यात आलेले आहे. उर्वरित ज्या महिला आहे, म्हणजेच योजनेमार्फत ज्यांना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांचे अर्ज पात्र आहे आणि त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर अशा महिलांनाही त्यांचे आधार लिंक कंप्लीट झाल्यानंतर लगेच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील आणि ही सर्व प्रक्रिया डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळून जातील.
आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्याप पैसे आलेले नाही त्यांना कोणत्या पद्धतीने पैसे मिळणार आहे, म्हणजेच कोणत्या महिन्यापासून त्यांना योजनेचे पैसे देण्यात येणार आहे, हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांना या पद्धतीने पैसे मिळणार आहे. जर तुम्ही जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले असेल आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप तुम्हाला पैसे मिळालेले नाही आणि तुमचे अर्ज जर पात्र असतील तर तुम्हाला योजनेचे पूर्ण पैसे मिळणार आहे. म्हणजेच 5 महिन्याचे पैसे जुलै ते नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये असे 7500 अधिक 6व्या हप्त्याचे 1500 रुपये याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार आहे. परंतु तुम्ही जर ऑगस्टच्या नंतर अर्ज केले असेल, म्हणजेच ज्या महिन्यामध्ये तुम्ही अर्ज केले आणि ज्या महिन्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे म्हणजेच अप्रूव्हल झालेलं आहे त्या महिन्यापासून तुम्हाला योजनेमार्फत पैसे देण्यात येणार आहे. आणि काही महिला अशा आहे की त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही म्हणून त्यांच्या खात्यामध्ये DBT करता आलेले नाही. परंतु ज्या महिलांनी आधार लिंक करून घेतले त्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. तर अजूनही ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांनी आपले बँक खाते चेक करून घ्यायचे आहे. आधार लिंक नसेल तर लगेच त्याला आधार लिंक करून घ्यायचे आहे, म्हणजेच योजनेचे पैसे लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. योजनेचा लाभ हे सर्व पात्र महिलांना देण्यात येत आहे. म्हणजे ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पूर्वीचे निकष होते त्या निकषाप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज पात्रमध्ये आहेत त्या सर्व महिलांना योजनेमार्फत पैसे त्यांच्या बँक खात्यात 31 डिसेंबरच्या आत जमा होऊन जातील. आणि ज्यावेळेस पत्रकारांनी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना विचारले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे, यावर बोलताना अदिती तटकरे म्हणाल्या की नवीन रजिस्ट्रेशनविषयी अजून काही चर्चा झालेली नाही, परंतु मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा झाल्यास नक्कीच बोलता येईल. आगामी दिवसामध्ये महिलांना लवकरच गुड न्यूज मिळू शकते. तर आता कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही आहे. ज्या महिलांना अद्याप पैसे मिळालेले नव्हते त्यांच्याही बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. बऱ्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले सुद्धा आहे आणि ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह होते त्या महिलांनासुद्धा पैसे जमा झालेले आहे. आणि ही पैसे वितरणाची प्रक्रिया डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळून जाणार आहे डिसेंबरच्या आत.
तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.